राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्या हस्ते टाकईच्या महालक्ष्मी यात्रेनिमित्त ढोल स्पर्धेचे उद्घाटन टाकई तालुका मिरज येथे श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे या निमित्ताने बुधवारी येथे धनगरी ढोल स्पर्धा झाल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले या विमानवरासह प्रमुख ग्रामस्थ मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते येथे झालेल्या धनगरी लोन वादक स्पर्धेचे प्रथम बक्षीस दहा हजार रुपये रोख रुप रक्कम व ढाल असे सो सदरचे बक्षीस हे दादा दबडे युथ फाउंडेशन यांच्याकडून देण्यात आले या बक्षीसचे वितरण राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्ते आजनाथ भगत पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडकर अरुण गडकरी राजू अण्णा पाटील सुनील पाटील चंद्रकांत इटणार राकेश लोडके पोलीस पाटील संजय माने राकेश लोडके पप्पू गुरो यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात स्पर्धा संपन्न झाल्या येथे श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त बुधवार ते शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजीपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे धनगरी दोन स्पर्धेवी टाकई व पंचकोशीतून शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते